श्री स्वामी समर्थ सेवा मार्ग आयोजित जागतिक कृषी महोत्सव 2024, 24 ते 28 जानेवारी, डोंगरे वसतिगृह मैदान, नाशिक. कृषी महोत्सव आला.
न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shrirampur येथील डीपॉल इंग्लिश मिडियम स्कूलमध्ये प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला आहे. या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून आकाशवाणी अहमदनगरचे निवेदक संतोष मते आणि व्यंगचित्रकार रवी भागवत यांची उपस्थिती होती. संतोष मते यांच्या हस्ते झेंडावंदन करण्यात आले.
ये बड़ा है, आती है आंधियां तो कर उनका खैर मकदम है और भी निखरता अग्नि में तप के सोना। एक दिन लाएगी रंग मेहनत आखिर तुम्हारी एक दिन। मेरी मुश्किलें बड़ी है, ये मुश्किलों से कह दो मेरा खुदा बड़ा। तिरंगा प्यारा झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, मातृभूमि का, मातृभूमि का तन मन सारा झंडा, विजयी विश्व तिरंगा प्यारा।
दाहिने देख, का सम्मान करें, शहीदों की शहादत याद करें, राष्ट्र की कमान अपने हाथ करें, आओ गणतंत्र दिवस का मान करें। Celebrating India, where each flower blooms in its true color, where each day is a celebration of unity and harmony. A very sunny morning to all. Respected Chief Guest Mr. Santosh Paraji Mate sir, Administrator Reverend Father Thompson, Principal Sister Celine, teachers, parents and all my dear students. First of all, I would like to wish you all a happy Republic Day. गणतंत्र दिवस की हार्दिक शुभकामनाएं। It's my pleasure to welcome you all on the auspicious occasion as we have gathered here for celebrating Republic Day, honoring the historic date when the Constitution of India came into effect in 1950. सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा, सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा, हम बुलबुले हैं इसकी, ये गुलसितां हमारा, ये गुलसितां हमारा। Let's join hands in keeping the head high of our nation.
देश की हम संतान है, तीन रंगों से रंगा तिरंगा, अपनी ये पहचान है, अपनी ये पहचान है। गणतंत्र दिवस की हार्दिक शुभकामनाएं। Good morning to one and all present here. Myself Misbah Sheikh. Myself Aradhya Yadav. It gives immense pleasure to welcome you all to this special event. I request all of you to remain behind your worries and immerse yourself in enchanting and independent spirit of Republic Day. So here I would like to call Kaivalya Ranjare for his welcome speech.
Of Republic Day to celebrate the spirit of unity and patriotism. A warm and pleasant good morning to one and all present here. Myself, Kaivalya Ranjare. On this joyous occasion, we are extremely happy to have with us an eminent personality, Mr. Santosh Paraji Mate sir, as our chief guest. He is MA in Marathi and Master of Journalism. He has started working in Oracle Department at Ahmednagar from 2006. In between 2009 to 2011, he had worked at Krishi Vigyan Kendra, Babaleshwar as a coordinator. Up to now, he has been anchor in hundreds of programs as well as he has given his own voice to 5 to 6 thousands of advertisements. So to welcome this brilliant personality, I would like
यावेळी विद्यार्थ्यांनी विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. यावेळी बोलताना मते सर यांनी डीपॉल इंग्लिश मीडियम स्कूलचे कौतुक करत प्रजासत्ताक दिनाविषयी मुलांना माहिती दिली. यावेळी शाळेचे व्यवस्थापक फादर थॉमस यांनी देखील मुलांना मार्गदर्शन केलंय.
मैं नए भारत का चेहरा हूं। मैं कल भी था, मैं आज भी हूं। मैं नवयुग का अंदाज, इस मिट्टी का आदर मुझ में। मैं देशभक्त भी गया मुस्कान हूं। मैं नारी के सम्मान में हूं और जवान में हूं। मैं सीमाओं का पहरा हूं। जमाना है, सूरज से आंख मिलाना है। न ठहरा था न ठहरा हूं, मैं नए भारत का चेहरा हूं।
कहानी है। हमारी पहचान तो यह है कि हम हिंदुस्तानी हैं। माननीय मुख्य अतिथि, प्रधानाचार्य महोदय, अध्यापकगण और मेरे प्यारे देशवासियों, सभी को मेरा प्यार भरा नमस्कार। मेरा नाम स्वरा है. आज 26 जनवरी हमारे भारत देश का गणतंत्र दिवस. इस पावन अवसर पर आप सभी को गणतंत्र दिवस की हार्दिक शुभकामनाएं. गणतंत्र दिवस हमारे भारत देश के गर्व, सौभाग्य और सम्मान का दिवस है. यह हमारा राष्ट्रीय पर्व है. हमारा देश 15 अगस्त 1947 को अंग्रेजों की गुलामी से आज़ाद हुआ था एवं हमारे भारत देश का संविधान 26 जनवरी 1950 को लागू हुआ था. इसी दिन हमारा देश पूर्ण रूप से गणतंत्र राष्ट्र बना था. तभी से हमारे देश में हर साल 26 जनवरी को गणतंत्र दिवस बहुत खुशी, गर्व तथा उत्साह से मनाया जाता है. डॉक्टर भीमराव अंबेडकर हमारे संविधान के जनक हैं. हमारा संविधान विश्व का सभी सबसे बड़ा लिखित संविधान है. हमारा संविधान देश के सभी नागरिकों को एकता के सूत्र में बांधता है. धन्यवाद.
कि हमारे शहीदों ने, शायद उनको पता था कि देश के लिए जान देना ऐसा दूसरा कोई इनाम ही नहीं होता, दूसरा इनाम ही नहीं होता. Good morning everyone, my name is Purva Sumit Bigade. Today is 26 January. First of all, I wish you all a very happy Republic Day. This year we are celebrating our 75th Republic Day. On this day, our Constitution of India was formally adopted. We should Always respect our constitution. We should understand the importance of this day. Bharat माता तेरी गाथा, भारत माता तेरी गाथा, सबसे ऊंची तेरी शान, तेरे आगे शीश झुकाए, तेरे आगे शीश झुकाए, दे तुझको हम सब सम्मान, दे तुझको हम सब सम्मान.
हम साथी हैं, हम वीर सिपाही हैं, हम राही हैं, हम साथी हैं, हम वीर सिपाही हैं. चट्टानों से हम न डरेंगे, तूफानों से हम न डरेंगे, हम वो राही हैं, हम वो राही हैं.
जानेवारी प्रजासत्ताक दिन आणि आपल्या शाळेमध्ये आज या ठिकाणी ध्वजारोहणाच्या निमित्तानं येता आलं हे मी माझं भाग्य समजतो. शाळेचे प्रिन्सिपल, सर्व शिक्षक वृंद, मित्रवर्य दीपक कदम, मित्रवर्य रवी भागवत या सर्वांचे धन्यवाद. त्यासोबतच विद्यार्थ्यांचे पालक या ठिकाणी उपस्थित आहेत. या पालकांच्या चॉईसच्या बाबतीत मला आनंद वाटतो की इतकं सुंदर असं कलाकुसर असलेली या ठिकाणची रांगोळी असेल आणि विद्यार्थ्यांचे परफॉर्मन्स असतील, या माध्यमातूनच आपला विद्यार्थी घडत असतो आणि त्याला त्याच्या आयुष्याच्या दिशा मिळत असतात. अशाच पद्धतीचं काम डीपॉल इंग्लिश मीडियम स्कूलच्या माध्यमातून होतंय. आज 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन, आपला भारत देश स्वतंत्र झाला आणि त्यानंतर आपल्या देशामध्ये कशा पद्धतीचं राज्य निर्माण व्हावं अशा पद्धतीचा जेव्हा विचार आला तेव्हा राज्यघटना कशी असावी, जसं चीनमध्ये मार्क्सवाद आहे, आपल्याकडे काय असावं, असा अनेक विषयांचा उहापोह होऊन भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राज्यघटना लिहिली आणि ही राज्यघटना अंमलात येण्याचा आजचा दिवस. मधले 2-3 वर्ष गेले आणि ही 2-3 वर्षांमध्ये हे सगळ्या कशा पद्धतीनं काम व्हायला हवं अशी एक राज्यघटना विचार केला तर ती अलिखित आहे, म्हणजे तिच्यामध्ये सहजासहजी बदल होऊ शकतात. अमेरिकेची राज्यघटनेचा विचार केला तर ती ताठर राज्यघटना आहे, तिच्यामध्ये सहजासहजी बदल होत नाही. आणि आपली सगळ्यात लिखित राज्यघटना आहे आणि तिच्यामध्ये थोडीशी लवचिकही आहे, त्याच्यामध्ये बदल होत असतात, त्यामुळे अनेक बदल आपण आतापर्यंत केलेले आहेत. अशी ही राज्यघटना अंमलात आली, 75 वर्ष पूर्ण झाली.
15 ऑगस्ट असेल, 26 जानेवारी असेल, त्या काळामध्ये आपण आपल्या देशाचा अभिमान बाळगतो. त्या ध्वजारोहण जेव्हा करतो तेव्हा झेंड्याकडे अभिमानानं पाहतो. त्याच दिवशी विकत घेतलेले जे झेंडे असतात ते झेंडे दुसऱ्या दिवशी धुळीला मिळायला नको याचा विचार आपण प्रत्येकानं केला पाहिजे. मग ते पालक असतील, विद्यार्थी असतील, सगळेजण असतील.
Students told you about what is Republic Day. Republic Day means our constitution came into practice. In 1945, even though we have got independence, we were following the old rule of what we were prepared before. So, for Purna Swaraj, Purna complete freedom, when we got 1950 January 26th. Because then only we started following our own rule and regulations, what we have to do, what we should not do. Then only a country can work properly. Even though we have so many rules and regulations in the school, but if we are not practicing
उपस्थित पाहुण्यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना बक्षीस वितरण करण्यात आले.
तेजवान भारत, संपत्ति समृद्धि सामर्थ्यवान भारत, सुसज्जित तीन रंगों से प्रकाशवान भारत, समता स्वतंत्रता का आवाहन भारत, समता स्वतंत्रता का आवाहन भारत. गणतंत्र दिवस की हार्दिक शुभकामनाएं. A very cool, happy morning to one and all present here. I, Sonali Gandhi, welcomes you all on this auspicious day. Now it's time for which every kid is eager for. It's time to distribute prizes. May I request Reverend Father Thompson, Reverend Sister Celine, today's Honorable Chief Guest, Mr. Santosh Mate sir, Ravi Bhagwat sir on the stage to give away prizes. We are going to start. Second prize goes to Jaivika Tagar, also secured second position. Mrs. Kavita Tagar, come on the stage. Third prize goes to Trishika Rahul Pawar, Gambhir Rao, Mrs. Shraddha Gambhir Rao, Kartik Taya Shinde.
UKG.
हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संदीप निवेसर, रवींद्र लोंढे, गणेश पवार, विकास वाघमारे, सुनील बोरगे, राहुल पावसे, स्वाती घोरपडे, मौली कुतूर, अनुराधा कपिले, माधुरी महाडिक, सोनाली झांजरी, नंदा पवार, सुनैना भालेराव यांनी विशेष परिश्रम घेतले. तसेच शाळेचे व्यवस्थापक फादर थॉमस, प्राचार्य सिस्टर सेलिन, सिस्टर शारोन यांचे मोलाचे सहकार्य लाभलंय. न्यूज सुपर वनसाठी दीपक कदम, shrirampur.